डोंबिवलीत काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. काँग्रेसचे मुख्य आधारस्तंभ मानले जाणारे चार ज्येष्ठ माजी नगरसेवकांसह एकूण आठ माजी नगरसेवक आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी गुरुवारी भाजपमध्ये प्रवेश केला. मागील दोन वर्षांपासून काँग्रेसमध्ये अस्वस्थता निर्माण झाल्यामुळे हे नगरसेवक विविध पक्षांशी संपर्कात होते. अखेर भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत डोंबिवलीत मोठा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्यांमध्ये ज्येष्ठ नगरसेवक जितेंद्र भोईर, नंदू म्हात्रे, हृदयनाथ भोईर, माजी नगरसेविका हर्षदा भोईर, टिटवाळ्याचे बुधाराम सरनोबत, शैलेंद्र भोईर, सदानंद म्हात्रे यांचा यात समावेश आहे. या पक्षप्रवेशावेळी पालकमंत्री गणेश नाईक, ज्येष्ठ नेते जगन्नाथ पाटील, जिल्हाध्यक्ष नंदू परब तसेच राहुल दामले, मंदार हळबे उपस्थित होते. डोंबिवलीत निष्ठावान काँग्रेस कार्यकर्ते म्हणून ओळख असलेल्या हृदयनाथ आणि हर्षदा भोईर हे सुदाम भोईर व माजी उपमहापौर पंडित भोईर यांच्या कुटुंबातील असल्याने काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. या नगरसेवकांच्या भाजप प्रवेशाची बैठक दहा दिवसांपूर्वी मुंबईत वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत पार पडली होती. आगामी महापालिका निवडणुकीचा विचार करून हा पक्षप्रवेश झाल्याची चर्चा आहे. काँग्रेस असूनही डोंबिवली कल्याणमधील विकास कामांना त्यांनी नेहमीच पाठिंबा दिलाय. त्यामुळे भाजपमध्ये त्यांचा सन्मान कायम राहील, असे आश्वासन प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दिले. The police news bureau, Dombivli.